नमस्कार, Shree swami samarth. स्वामींना नैवेद्य ठेवलेला आहे. स्वामींची आता आरती करून घेऊया. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भया जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे. यवने पुशिले स्वामी कहा है, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे. जानसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहया रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे. Shree swami samarth. श्री गुरुदेव दत्त.
अरे अरे अरे.
Shree swami samarth.
हा.
विराजमान मोबाईल म्हणून.
दोन मिनिट थांब ना, मला.
<laughs> स्वामींचा नैवेद्य आणि स्वामींची आरती झालेली आहे. तर आता आपण तारक मंत्र घेऊया. सर्वांनी मिळून तारक मंत्र स्वामींसाठी आपण म्हणूया. सगळीकडे म्हणजे जे कोणी स्वामी भक्त पारायणाला बसले आहेत तर त्यांची संध्याकाळची पण सेवा असते. तर संध्याकाळी सेवेमध्ये स्वामींचे अकरा माळी जप, तारक मंत्र हे आपण म्हणतो. सकाळी जर ही सेवा जमत नसेल तर आपण संध्याकाळी पण ही सेवा करू शकतो. सकाळी कसं पारायणालाच खूप वेळ जातो, त्यामुळे ही सेवा राहून जाते. तर संध्याकाळी आपण ही सेवा करायची असते. म्हणजे पूर्ण सगळ्या सेवा आपण करायला पाहिजे पारायणामध्ये, अकरा माळी जप आणि तारक मंत्र. तर त्यासाठी आता आपण सगळे सामूहिक तारक मंत्र घेणार आहोत. तुम्हाला जर स्वामींचे आद्य बखर ऐकायचे असेल तर कमेंट करा, आपण आद्य बखर पण स्वामींची घेऊया. सर्वात आधी आपण स्वामी स्तवन म्हणूया. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं कैवल्य ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्य विमलमचल सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्य वदन कंठा टोपीच माला दंडकमंडलूधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा यतिवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूची हवी आणि होता दाता आणि देविता तूच समर्था निश्चय. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिम ध्याग्र कोठे नसे पाहता. असोन या निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांतेही नावरे विष्णू शंकर एक सरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू कैवी आपली स्तुती सहस्त्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था कृपा कटाक्षे दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतकी प्रार्थना आणावीजी आपल्या मना कृपा समुद्री या मीना आश्रय देईजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जावून निरसोन इहलोक्य सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावे पैल तीर्थ नाम तरणी साचार प्राप्त होवो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै. शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखेही निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयाची नसो वासना या मनाते. सदा साधू समांगम तुझे भजन उत्तम तेने होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चिंता अंगी न यावी असता सत्यविजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असोन या संसारात प्राचीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. करता आणि करिता तुची एक स्वामीनाथा तुझी एक स्वामीनाथा माझी ठाई वार्ता मी पणाची नसेची. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामींच्या आद्य बखरमधले किस्से आपण म्हणूया सांगूया आता.
तर यातले काही किस्से आहेत ते मी तुम्हाला वाचून दाखवते. श्री गुरुचे चरित्र अपार आहे, ते सर्व वर्णू शकणे अशक्य आहे. हर घडीस अनेक चमत्कारिक लीला समर्थ दाखवीत असत. त्या सर्व लिहून ठेवणे अशक्य होते. फक्त एक दोन भक्तांनी स्वामींची चरित्र लीला आपल्या स्मरणशक्तीच्या प्रभावाने जगापुढे मांडण्यासाठी प्रकट केली. ती यथाशक्ती रसिक वाचकांचे सेवेस साथ केली आहे. हजारो भक्तजन समर्थांचे दर्शनास येत असत. प्रत्येकास निरनिराळ्या रीतीने चमत्कार दाखवून ज्यांचे त्यांच्या योग्यतेप्रमाणे श्री गुरु मनोप्सित कामना पूर्ण करीत असत. असे प्रसंग रोज शेकडो येत असत. यावरून समर्थांच्या लीला अनंत आहेत. या यथातथ्य वर्णन करणे मानवशक्तीच्या पलीकडे आहे. याची सत्यता वाचकांच्या ध्यानात सहज येईल. आता महाराजांच्या चरित्र संबंधाने अखेरच्या काही गोष्टी सांगून चरित्र संपवण्याचा आमचा विचार आहे. सबब तिकडे लक्ष देऊन वाचकजन शेवटी गोड करतील अशी पूर्ण आशा आहे. महाराज आपले जवळ महाराज आपले जवळील सेवकऱ्यास व इतर भक्तजनास त्यांचे स्वतःचे नावाने हाक न मारिता निराळीच नावे ठेवून हाक मारीत असत. यापैकी काही खाली दिले आहेत. चोळप्पा यास जैन या नावाने हाक मारीत, कृष्णप्पा यास नीलकंठ्या, भुजंगा चपराशी यास फिरंगी, गणपत सेवेकरी यास भट, राजास कुंभार, चोळप्पाची बायको येसुबाई हिजला काशी, राचप्पा मोदी यास मारवाडी या नावांनी महाराज हाक मारीत असत. बाळप्पा सेवेकरी यास तर लाला बहादूर, मुस्तद्दी, गोविंद्या, धनगर अशी अनेक नावे महाराजांनी ठेवली होती. दगड फोडून फोडून लोखंड केले म्हणून महाराज सुंदराबाईस हमेशा म्हणत असत, खरेच आहे, लोखंडाच्या पुढील पायरीस जाण्याची बाईची योग्यता नव्हती. परमार्थिक विचार बाजूस ठेवून पुढे बाई केवळ पैशांकरता महाराजांची सेवा करी. मग उत्तम गती होईल याची बाईचे मनात शंका येऊन ती पायापाशी जागा द्या म्हणून महाराजां महाराजांची वारंवार प्रार्थना करी. प्रत्येक वेळेस नाही मिळाव्याची असा जबाब महाराज तिला देत असत. महाराज कधी कधी मोठी गमतीची थट्टा करीत असत. अक्कलकोटचे राजेसाहेब यांनी एका जंगमाचा उपदेश घेऊन त्यास गुरु केले होते. राजा मोठा धार्मिक व भक्तिमान असून त्यास वेदांताचा नाद लागला होता. हमेशा समर्थांजवळ येऊन धर्मसंबंधी गोष्टी तो बोलत असे. राजा आला म्हणजे वर्णांना जंगमो गुरु असे महाराज त्यांची थट्टा करण्याकरता म्हणत असत. वास्तविक चरण वर्णांना ब्राह्मणो गुरु असा आहे हे सर्वत्रास माहीतच आहे.
एक वेळ महाराजांची स्वारी जोशीबुवांचे घरात असता एक दूर देशची बाई महाराजांचे दर्शनास आली. जोशीबुवांच्या घरात एक म्हातारी भाकरी करीत बसली होती. दोघींच्या गोष्टी होता होता पाहुणी बाई म्हणाली, आपणास काशी विश्वेश्वराचे दर्शनास जावयाचे आहे. हे ऐकून भाकरी बडविणारी बाई मोठ्या प्रेमाने म्हणाली, कशास बाई इतके लांब कष्ट करून जाता? श्री स्वामी समर्थ साक्षात काशी विश्वेश्वर आहेत बरे. हे ऐकून महाराज खदाखदा हसू लागले व त्या भाकरीवाल्या बाईस म्हणाले, अगे तुला एवढे ज्ञान झाले असते तर तू भाकरी बडवीत कशाला बसली असतीस? महाराज हे केवळ अक्कलकोट निवासी जनास कल्पतरूच होते. त्यास ओळखून भक्तिपूर्वक याचना करण्याची काय ती उणीव. स्वार्थ किंवा परमार्थ वाटेल ते देण्यास महाराजांची तयारी असे. बार्शीकडील काही लिंगायत वाण्यांचा नेम असे की वर्षारंभी महाराजांस सान्निध्य येऊन पुढे कोणत्या जिनसांचा व्यापार केला असता आपणास बरकत येईल. याबद्दल महाराजांची आज्ञा घेऊन त्याप्रमाणे ते व्यापार करीत असत. मग व्यापारात दुप्पट निप्पट नफा झाला नाही असे कधीच होत नसे. सन अठराशे शहात्तर सालचा दुष्काळ पडण्यापूर्वी लिंगप्पा वाणी, ज्यास महाराज नाग्या म्हणून हाक मारीत असत, त्यास शेरभर दाणे घरात राहू दे म्हणून महाराजांनी आज्ञा केली होती. त्याप्रमाणे त्याने बरेच धान्य खरेदी केले व पुढे त्यास दुष्काळ संबंधाने नफाही पुष्कळ मिळा झाला. अक्कलकोटवासी जन तर महाराजांची यःकश्चित गोष्टीकरिता देखील प्रार्थना करीत. एके दिवशी महाराजांची स्वारी एका बागेत असता एक बैल अतिमस्त होऊन धान्याचे हातून धन्याचे हातून सुटून बागेत आला. बैल फार दांडगा होता. तो विहिरीवर येऊन उभा राहिला. कोणी धरण्यास गेले की अंगावर चालून येई. पाच पंचवीस लोक व स्वतः कुणबी असे त्यास धरण्याचा यत्न करीत होते, पण व्यर्थ. याप्रमाणे सायंकाळ पावेतो त्याने अनेक प्रकारचे यत्न केले, तथापि बैल सापडेना. शेवटी कंटाळून कुणब्याने सायंकाळी महाराजांजवळ येऊन बैलाबद्दल हकीकत निवेदन केली. तेव्हा महाराज म्हणाले, तुला तुझा बैल धरता येत नाही काय? कुणब्याने उत्तर दिले, बैल अंगावर येतो, धरू देत नाही, मी काय करू? मग महाराज स्वतः उठून जाऊन बैलाचा कान धरून शेळीसारखे ओढून आणून त्यास मालकाचे स्वाधीन केले. हे कौतुक पाहून कुणब्यास मोठा आनंद झाला व सर्व लोकांस महाराजांचे सामर्थ्याबद्दल मोठे आश्चर्य वाटले. महाराजांची कीर्ती पसरून पुढे मोठे मोठे सरदार, संस्थानिक वगैरे दर्शनास येऊ लागले. तेव्हा कोणी सेवेकरी म्हणाला, आता मोठे मोठे लोक येऊ लागले बरं का? ते ऐकून महाराजांनी उत्तर दिले, अरे रावण येतील बरे रावण. श्री दत्त स्वामी महाराज यांच्या वास्तव्याने अक्कलकोट हे एक मोठ्या क्षेत्रांपैकी क्षेत्र बनून गेले होते. महाराजांचे मठ चार पाच ठिकाणी आहेत. गावाबाहेर बाजारपेठेत चोळप्पाचे घरानजीक महाराजांची मुख्य समाधी आहे. गावात वडाखाली महाराज निजधामास गेले तेथेही पादुकांची स्थापना केलेली असून मठ, सभामंडप वगैरे उत्तम काम झालेले आहे.
शुष्क काष्टाचे पाटावर महाराजांच्या पादुका वटल्या. तो पाठही एका मठात ठेविलेला आहे. तसाच आणखी एक रामाजोशाचे घराजवळ महाराजांचा मठ आहे. गावाबाहेर रामाच्या देव देवळाजवळ राजे रामराय यांनी हजारो रुपये खर्च करून चौक व त्यात मठ बांधलेला आहे. ह्याप्रमाणे अक्कलकोट हे जरी राजधानीचे गाव होते तरी वस्ती अग अगदी भिकार असून काही शोभा दिसत नसे. महाराज अक्कलकोटास आल्यावर अक्कलकोट गुलाबाचे फुलाप्रमाणे करीन म्हणून वारंवार म्हणत असत व त्याप्रमाणे ते गाव सुधारून हल्ली त्यावर गुलाबाचे फुलाप्रमाणे टवटवी आलेली दिसते. महाराजांचे संबंधाने तेथे व्यापार वाढून जे लोक केवळ दरिद्री होते ते हल्ली श्रीमान झालेले आहेत. भिकार धाबेकरांचे ठिकाणी हल्ली मोठमोठ्या हवेल्यांनी आपली डोकी वर केली आहेत. पेठेतील समाधीजवळ एक औदुंबर वृक्ष महाराजांनी स्वतः लाविलेला आहे. त्यांची सेवा केली असता भूतप्रेतादी बाधा निरसन होऊन मनोप्सित कामना पूर्ण होतात. या मठाजवळ चोळप्पाचे घर आहे. त्याचे जवळ एक मोठी बावडी नवीन खणलेली आहे. तीस कुशावर्त तीर्थ असे नाव महाराजांनी दिले आहे. ही विहीर खणू लागले तेव्हा महाराज चोळप्पाचे घरीच होते. रंगप्पा सेवेकरी याने महाराजांस विनंती केली की महाराज, या विहिरीत भागीरथी आली पाहिजे. तेव्हा महाराजांनी गणपतराव सेवेकरी यास भवानी सहस्त्रनामाचे पारायण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे पारायण झाले. ते पुढे विहिरीस पाणी लागले तेव्हा एक मुखी रुद्राक्ष रंगप्पा सेवेकरी यांच्या शेंडीत होता. तो महाराजांनी मागितला. मग रंगप्पा व भुजंगा शिपाई या दोघांस आज्ञा केली की तुम्ही विहिरीत जाऊन स्नान करावा व रुद्राक्षासही स्नान घाला. मग ते दोघे जाऊन त्यांनी विहिरीत स्नान केले व बेल आणि रुद्राक्ष पाण्यात बुडविला. बेल आणि रुद्राक्ष नाहीसा झाला तेव्हा रंगप्पा येऊन त्याने महाराजांस स्नान केल्याबद्दल सांगितले. तसेच रुद्राक्ष आणि बेल नाहीसा झाल्याचेही सांगितले. महाराजांनी सांगितले की बेल व रुद्राक्ष त्र्यंबकेश्वरास गेले, जो पुण्यवंत असेल त्यास कुशावर्तात सापडतील.
और मैं छह लाख कमाता।
हे विहिरीचे तीर्थ कुशावर्त आहे. जो कोणी स्नान करील त्याचे गोहत्याचे पातक जाईल म्हणून महाराजांनी सांगितले. याप्रमाणे तीर्थ प्रकट केले. विहिरीत राजेंद्र बावडी म्हणून महाराजांनी नाव ठेविले. महाराज विश्वकुटुंबी होते, म्हणजे हे समग्र विश्व त्यांचे कुटुंबच होते. ये यथा मा प्रपद्ये तस्तथैव भजाम्यहम या भगवत वाक्याप्रमाणे महाराज जशास तसे होते. महाराज पूर्ण दयाळू होते. भक्तजन इच्छित कामना परिपूर्ण करणारे ते कल्पतरूच होते. इतकेच की कोणतीही गोष्ट धांदलीने होत नसे. कोणी आपली मनकामना त्वरित पूर्ण व्हावी म्हणून महाराजांजवळ चिंतन करीत बसला की उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग हे म्हणण्याचा महाराजांचा सपाटा चाललाच. पण भक्तांच्या इच्छित कामना निश्चयाने सिद्धीस जात असत. मात्र सावकाशीने काम होत असे.
अक्कलकोटास रामाचार्य म्हणून भिक्षुक होते. त्यास चार कन्या असून पुत्रसंतती नव्हती. महाराज त्यांचे घरी कधी कधी जात येत असत. रामाचार्याचे कुटुंब सौ गयाबाई महाराजास पुत्र प्राप्तीबद्दल हमेशा प्रार्थना करीत असे. तुला एक मुलगा आम्ही देऊ म्हणून तिला महाराज म्हणत. याप्रमाणे दोन वर्षे झाली, पुत्र झाला नाही. गयाबाई महाराजास वारंवार पुत्रप्राप्तीबद्दल प्रश्न करी. होईल होईल म्हणून महाराज उत्तर देत. याप्रमाणे सहा वर्षे झाली. गयाबाई निराश होऊन एके दिवशी महाराजास म्हणाली, महाराज, सहा वर्षे झाली, पुत्र होत नाही. आपण उगीच का मला आशा दाखविता? माझ्या नशिबी नसेल तर सा तसेच सांगा. आपल्या आशीर्वादाने ह्या जन्मीच पुत्र होईल की पुढल्या जन्मी त्याची स्पष्टता करावी. ह्याप्रमाणे अतिविनयाने महाराजांची प्रार्थना केल्यावर महाराज म्हणाले, तुला ह्याच जन्मी पुत्र देऊ. पुढे दोन वर्षे अंती गेल्यावर गयाबाईस पुत्ररत्न झाले. त्यावेळी बाईचे वय पंचेचाळीस होते. हेच बाईचे शेवटचे संतान आहे. मुलाचे नाव कृष्णा असून तो हल्ली अक्कलकोटास शाळेत शिकत असतो. रामाचार्य हल्ली कैलासवासी आहेत. तसेच मुंबई शहरी कृष्णराव अनंत उर्फ भाऊराव सरदेसाई म्हणून जी I P रेल्वेत क्ला क्लार्क आहेत. ते मूळचे संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथील राहणार असून तेथील सरदेसाई आहेत. ते बहुत वर्षापासून आपला गाव सोडून मुंबईस नोकरी धरून राहिले आहेत. स्वामीसुत यांनी मुंबईत स्वामी श्री स्वामींचा मठ स्थापन केला आहे. त्यात भाऊराव हे भजन पूजन करीत असतात. यास एका पुत्रावाचून संतती मूळच नाही. त्यांचे कुटुंब जन्माचे क्षयरोगी असून केवळ अस्थिचर्म धारण करून आहे. त्यास कोणी पाहिले तर हल्ली त्यास असलेला मुलगा त्यांचा आहे असे कोणास वाटायचेही नाही. श्री स्वामी स्वतःच्या मुखाने श्री स्वामी महाराजांची कीर्ती ऐकून त्याचबरोबर भाऊराव स्वामी महाराजांचे दर्शनास गेले. मुंबईस परत आल्यावर काही दिवसांनी आपल्या कुटुंबास येऊन भाऊराव अक्कलकोटास गेले. त्यांचे कुटुंबाचे नाव सौ अन्नपूर्णाबाई आहे. उभयंता दाम्पत्याने महाराजांची एकनिष्ठपणे सेवा केली. मनातील हेतू की आपणास संतती होऊन आपल्या जन्माचे सार्थक व्हावे. पुढे एके दिवशी अन्नपूर्णाबाईने महाराजांची सेवेकरीण सुंदराबाई हिची विनंती करून आपल्या संतती होईल की नाही याबद्दल महाराजांस प्रश्न करण्यास सांगितले. महाराज सुंदराबाईने सांगितले की महाराज सुंदराबाईने सांगितले की अन्नपूर्णाबाई संततीची इच्छा धरून श्रीचरणापाशी आली पाहिजे आली आहे. महाराजांनी कृपा करून तिला पुत्र द्यावा. महाराजांनी उत्तर दिले, बोरीचे झाडास तिने प्रदक्षिणा घालाव्यात म्हणजे तिला अग्निसारखा पुत्र होईल. बाईने तथास्तु म्हणून स्वामीचरणी मस्तक ठेवून बाई मुंबईस परत गेली. आपल्या पतीस तिने महाराजांची आज्ञा कळविली. बोरीचे झाडास कोणी प्रदक्षिणा घालताना ऐकले नाही.
ऐकले नाही व पाहिले नाही. आपण प्रदक्षिणा घातल्यास लोक नाव ठेवतील, कसे करावे म्हणून तिने भाऊरावांचा सल्ला विचारला. भाऊराव म्हणाले, महाराजांच्या बोलण्याचा अर्थ कोणास कळत नाही, करिता तू पिंपळास प्रदक्षिणा घाल म्हणजे झाले. पुढे बालमुकुंदबुवाचे मठानजीक अश्वत्थ वृक्ष आहे. त्यास एक एक वर्षभर बाईने प्रदक्षिणा घातल्या, पण पुत्र झाला नाही. बाई पुत्रप्राप्तीबद्दल निराश होऊ लागली. भाऊरावाने तिची खात्री केली की श्री स्वामींचा आशीर्वाद कालत्रयी असत्य होणार नाही. एके दिवशी श्री स्वामी सुतांची मठात भाऊराव दर्शनास गेले असता श्री सच्चिदानंद स्वामी कुमाराजवळ भाऊरावांनी महाराजांची बोरीचे झाडास प्रदक्षिणा घालण्याबद्दल आज्ञा केल्याची गोष्ट सांगितली. ते आणखी म्हणाले की आपले कुटुंब अश्वत्थास एक वर्ष प्रदक्षिणा घालीत असते, पण फलप्राप्ती नाही. स्वामी कुमाराने विचार करून जबाब दिला, महाराजांच्या आज्ञेचा अर्थ तुम्हास समजला नाही. श्री स्वामी सुतास महाराज बोरीचे झाड म्हणत असत. श्री स्वामी सुतांचे मठात येऊन बाईने सेवा केल्यास कामना खचित पूर्ण होईल. पुढे उभयंता स्त्री पुरुषांनी महाराजांच्या मठात सेवा करण्यास क्रम चालविला व काही वर्षांनी भाऊरावांची स्त्री गरोदर झाली. पाच महिने लोटल्यावर तिला आपला आपल्या घरी कोकणात बाळंतपणास पाठवले. भाऊरावास मोठी पंचाईत पडली की श्री स्वामी कृपेने स्त्री गरोदर झाली हे चांगले आहे, पण ती फार अशक्त असल्याने तिची निर्विघ्नपणे सुटका होऊन एक जीवाचे दोन जीव होतील. तो सुदिन श्री स्वामी चरणी पूर्ण भरोसा ठेवून भाऊराव स्वस्थ राहिले. नवमास पूर्ण झाल्यावर एके दिवशी रात्री भाऊरावांच्या स्वप्नात स्वामी महाराज येऊन सांगितले की मी सोनवड्यास स्नानास जातो. सोनवड्यास अन्नपूर्णाबाई बाळंतपणास गेली होती. भाऊरावास वाटले की काहीतरी दुष्चिन्ह आहे. आपणास पुत्रमुख नाही, पण बायको ही दृष्टीस पडते की नाही कोण जाणे. दुसरे दिवशी प्रातःकाळी अन्नपूर्णाबाई बाळंत होऊन पुत्र झाल्याचे पत्र आले. हल्ली सदरचा वर्दी पुत्र पंधरा सोळा वर्षे उमरीचा असून इंग्रजी शिकत असतो. त्याची कांती व स्वभाव केवळ अग्नीसारखा आहे. भाऊराव यास या पुत्रावाचून मुळीच संतती झाली नाही. पुत्र झाला तेव्हा भाऊरावांचे वय पन्नास वर्षाचे असून त्यांचे रोगी कुटुंबाचे वय पस्तीस वर्षाचे होते. निर्जीव लाकडास अंकुर फुटणे जितके आश्चर्याचे आहे तितकेच आश्चर्य क्षयरोगी अन्नपूर्णाबाईस पुत्र प्राप्ती झाल्याचे आहे. श्री स्वामींचा दृढ भक्ती केल्यास भक्तजनांचे मनोरथ ह्याप्रमाणे पूर्ण होतात. भक्ती मात्र पूर्ण पाहिजे. अन्नपूर्णाबाईस दोन वर्षापूर्वी देवाज्ञा झाली.
पाच चार पाच
तर अशा स्वामींच्या लीला होत्या. स्वामी जे बोलत होते ते कुणासही कळत नव्हते. स्वामी बोलत होते ते म्हणजे शब्दातच म्हणजे कोडवड बोलल्यासारखे स्वामी बोलत होते, कुणासही ते कळत नव्हतं. स्वामींचा बोलण्याचा अर्थ वेगळाच असायचा आणि त्या पाठीमागचा सांगण्याचा उद्देशही वेगळा असायचा. त्यामुळे आपल्यासारख्या पामर लोकांच्या ते लक्षात अजिबात येतच नसत.
तर आता एक तारक मंत्र घेऊया आणि आपण आता लाईव्ह संपूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विन काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे. वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच ह्या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. शक्य हि शक्य करतील स्वामी. Shree swami samarth. तर हा लाईव्ह मी इथेच थांबवते. तर भेटूया आपण आता पुढच्या लाईव्हमध्ये. तर तोपर्यंत सर्वांना Shree swami samarth.